साईनाथ घोरपडे या तरुणाची हॉटेल वेटर ते अहमदनगर शहरातील प्रसिद्ध कृष्णा भोजनालयाचे मालक या दरम्यानच्या प्रवासाची संघर्षमय कहाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आमच्या प्रतिनिधींनी. तेव्हा पाहूयात कृष्णा भोजनालयाचे मालक साईनाथ घोरपडे यांची ही एक्सक्लुझिव्ह बातचीत.
प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे एक अपयशाची कहाणी दडलेली असते. साईनाथ घोरपडे या यशस्वी व्यक्तिमत्वाची देखील अशीच एक अपयशाची कहाणी आहे. साईनाथ घोरपडे या युवकानं ऐन 10वीत नापास झाल्याने आपलं शिक्षण अर्ध्यावरच सोडून दिलं. आता शिक्षण सोडून दिल्यावर पुढे करायचं तरी काय, तर काहीतरी व्यवसाय किंवा नोकरी करावी आणि आपल्या पोटापाण्याचा प्रश्न तरी सोडवावा म्हणून गावही सोडून शहरात वास्तव्यास आले. गाव तर सोडलंच, पुढे अनोळखी शहरात अवघ्या 16 वर्षाच्या तरुणानं जिद्दीनं स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत गावाकडे फिरकणारही नाही असा निश्चय मनाशी केला होता आणि इथून खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली.
NTV news मराठीमध्ये आपलं स्वागत. मंडळींनो, माणसाच्या आयुष्यात अनेक वाईट प्रसंग येत असतात आणि हे वाईट प्रसंग किंवा संघर्षाचं जीवन जर ऐन तारुण्यात आपल्या वाट्याला आलं तर तरुण दोन वाटेंवरती उभे असतो. एकतर तो वाईट मार्गाला जातो किंवा मग एकतर अनुभवांकडून शिकवण घेत काहीतरी चांगलं करून दाखवतो. असेच साईनाथ घोरपडे आज आपल्याबरोबर आहेत. एक हॉटेलमध्ये साधं काम करणारा हे व्यक्तिमत्व काही दिवसांनी आता स्वतःचं भोजनालय चालू केलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवणाचं ते काम जेवण पुरवत असतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवण कमी दरात पुरवण्याचं ते काम करतात. तर आपण या तरुणाची कहाणी त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. सर, NTV न्यूजतर्फे आपलं स्वागत.
अच्छा. धन्यवाद.
सर, मला जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडून, कारण मी खूपदा ह्या भोजनालयाचं नाव ऐकलं, कृष्णा भोजनालय, परंतु नेमकं तुमच्याकडे वैशिष्ट्य काय आहे? कारण एक व्यावसायिक सुरुवातीला तुम्ही ज्यावेळी आले होते, खूप प्रसंग कठीण संघर्षमय जीवन तुम्ही सुरुवातीचा काळ काढला, तर नंतरून पुढे पुढचा जो काळ होता, एक हॉटेलमध्ये काम करणारा साधा व्यक्ती आणि मग नंतरून आता स्वतःचं भोजनालय चालू केलं, या दरम्यानचा जो काळ होता तर तो काळ काय होता,
ज्यावेळेस मी गावाकडनं नगरला आलो, त्यावेळेस गावाकडनं येताना ठरलं होतं का गावाकडं काय जायचं नाही.
कारण काय होतं?
कारण म्हणजे काहीतरी करायचं असा विचार करून स्वतःचं काहीतरी करायचं स्वतः जिद्दीवर.
स्वतःच्या जिद्दीवर काय
तर आईवडील वगैरे शेती वगैरे करतात गावाकडे, ते काय असं म्हणजे शिकले वगैरे नाही जादा. आणि मी पण दहावीपर्यंत शिकलो. दहावीत एक विषय गेल्यानंतर मी नगरला यायचं ठरवलं. नगरला आल्यानंतर नागापूरमध्ये मी एक 1.5 महिना काम केलं. तर त्यावेळेस हॉटेलमध्ये काम केलं. तर सकाळी 7 ते 8-9 वाजेपर्यंत ड्युटी राहायची कंटिन्यू, वेटर काम म्हणून. तर 10 रुपये सरासरी 8 ते 10 रुपये रोज होता तेव्हा 2002 साल, 2002 साली एंडिंगला. तर त्याच्यानंतर तिथं एक 1.25 महिना काम केल्यानंतर दिल्ली गेटला एक अपूर्वा भोजनालय होतं, तिथं काम केलं. तिथं एक 3-4 महिने काम केले, 4 महिने 6 महिने जवळजवळ.
तर तिथं काम करताना तिथं 30 रुपये रोज राहायचा 2003च्या सुरुवातीला. तर त्याच्यानंतर मग आमच्या गावातीलच आमच्या मामाच्या गावचे दादासाहेब वांडेकर म्हणून त्यांनी भोजनालय स्थापन केलं, कृष्णा भोजनालय म्हणून. ते पण माझ्यासारखेच गावाकडून आले होते, MSc झाली, नोकरी लागा म्हणून भोजनालय सुरू केलं.
म्हणजे बेकार तरुणाची, शिक्षित बेकार तरुणाची अवस्था आपण इथे पाहू शकतो.
हां, तर ते ते तिथं जेवायला यायचे, त्याच्यामुळं आमची ओळख होती. मी त्या माझे मामा त्यांच्या गावचे असल्यामुळं ते म्हणले मी भोजनालय चालू करू राहिले, तू माझ्याकडं कामाला ये, आपण पाहुणे येते. तर मी त्यांच्याकडे गेलो, एक 10 महिने त्यांच्याकडे पण काम केलं. 1000-1100 रुपये महिना राहायचा त्यावेळेस 2003च्या म्हणजे आठव्या नवव्या महिन्यामध्ये, आठव्या नवव्या महिन्यामध्ये. तर तिथं तिथं काम करताना ते नोकरीला लागले न्यू आर्ट्स रेसिडेन्शियल कॉलेजला. त्यांचं लग्न झालं, विद्यासागर क्लासेस टाकले, त्याच्यामुळे त्यांचं दुर्लक्ष झालं. त्याच्यामुळे मग माझ्याकडे दिलं त्यांनी चालवायला, म्हणले तू चालव बा आता हे. त्याच्यानंतर मी 2003ला 3च्या एंडिंगला मी चालवायला घेतलं.
ओके.
तर आजपर्यंत मी म्हणजे संघर्ष बरेच आले, पण मी ठरवलं का चुकीचं काय करायचं नाही, कष्ट करायचे, प्रामाणिकपणा ठेवायचा, जिद्दीनं ठरवलं.
जिद्दीने या सगळ्याला समोर
तर तेव्हापासून आजपर्यंत मी बरंचसं काही म्हणजे त्याच्यात 1 रुपया जर राहिला जेवणामध्ये किंवा 50 पैसे जर राहिले तर एकदम मन मोकळ्याचे असते ते, काय कोणाचे असं म्हणजे लबाडीचे नाही, काय नाही, कष्टाचा पैसा. तर तेव्हापासून मी आजपर्यंत व्यवस्थितरित्या चालवतो म्हणजे भोजनालय. आज 15 वर्ष झाले, जवळजवळ 14 ते 15 वर्ष झाले. तर चांगल्या पद्धतीचे घर वगैरे आहे, गाडी सगळं व्यवस्थित आहे, काही कमी नाही. म्हणजे अन्नदानामध्ये जी ताकद असते ते मला साक्षात्कार घडला आजपर्यंत.
आणि हे सगळं शून्यातून तुम्ही सुरू केलं होतं.
आणि भेसळीचं काम हा शून्यातून सुरू केला. अक्षरशः 50 रुपये घेऊन आलो होतो मी गावाकडून.
ओके.
सरासरी घरदार एखाद्या कोटीपर्यंत आपल्याला मिळाले पैसे, म्हणजे आजपर्यंत मोबदला मिळाला प्रामाणिकपणाचा. तर लाल टाकीला पण आहे, तिथं पण भोजनालय. आणि हे पण न्यू आर्ट्स कॉलेजचं पण मी वर्षापासून चालवतो. इथं पण 250 मुलं होते ज्यावेळेला, आता सुट्ट्या असल्यामुळं थोडे कमी झाले, त्याच्यामुळं.
ओके. ओके. इथं काही विद्यार्थी पण आपल्याबरोबर आहेत की जे इथे या भोजनालयामध्ये जेवणासाठी येत असतात आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात, नेमकं त्यांना काय वाटतं आणि केव्हापासून इथे जेवायला येतात.
माझं नाव बडे हर्षल. मी आता एक वर्ष झालं समजा.
ओके, काय वाटतं?
या मेसबद्दल म्हटलं तर समजा कॉलेजचं असल्यामुळं एकदम क्वालिटी एकदम चांगली आहे आणि आता सगळे मुलं ग्रामीण भागातले असल्यामुळं ग्रामीण भागातल्या मुलांसाठी एकदम मस्त वाटतं. हो, व्यवस्थित आणि एकदम माफक दरात. आणि आता 1500 रुपयात एवढं भारी जेवण भेटतं, बाहेर कुठंच नाही. बाहेर 1700-1800 रुपये द्यावं लागतं, त्यापेक्षा भारी जेवण भेटतं.
आणखी
2 वर्षापासून आहे. जेवण एकदम अत्यंत स्वादिष्ट आहे, चांगलं आहे.
तुषार उल्हासराव घुले, पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर इथला आहे. पण इथं मी 2-3 वर्षापासून आहे आणि नेहमी म्हणजे इथंच मी जेव्हापासून मी इथं आहे तेव्हापासून मी इथंच जेवण करायला येतो मेस याच.
तर ह्या मेसचं म्हणजे एक फॅमिली रिलेशन तयार झालेले आहे त्या मेससोबत, त्याच्यामुळं दुसरीकडं जेवायला जाण्याची सुद्धा इच्छा होत नाही आणि घरी गेल्याच्या नंतर सुद्धा घरी जेवताना सुद्धा या मेसची आठवण येते.
माझं नाव श्रीकांत गजबे. मी ते वर्षभरापासून जेवतो. इथे जेवायची चव वगैरे.
खरी तिथेच आयुष्याला नवी दिशा मिळाली. स्वतःचं एखादं भोजनालय चालवायला घ्यावं हा विचार मनात आला आणि तो प्रत्यक्षातही त्यांनी उतरवला. जिद्दीनं आणि कष्टाने चालू केलेले कृष्णा भोजनालय आज शहरात ग्रामीण किंवा इतर भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पौष्टिक आणि उत्तम दर्जाचे अन्न पुरवण्याचे कार्य आणि तेही अगदी माफक दरात ते करतायत.
आत्ताच इथे जेवायला येणाऱ्या काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. जेवणाची खरंच क्वालिटी आहे असं त्यांच्याकडनं आम्हाला समजतं आणि नक्कीच ते खरं असेल असं आम्ही पण मानतोय.
हां.
सर, मला पुढे आणखी जाणून घ्यायचं आहे की तुम्ही म्हणजे इथलं मग आता डेली रुटीन कसं असतं, कशा पद्धतीनं काम चालतं?
सकाळी 7:30ला स्वयंपाक सुरू करावा लागतो आम्हाला आणि 10ला जेवणाला येतात बरेचसे मुलं बाहेरचे गिऱ्हाईकं. तर क्वालिटीचं असं आहे, क्वालिटी दिली म्हणून आम्ही 15 वर्ष टिकलो आणि जेवण चांगलं वाटलं म्हणून गिऱ्हाईक आमच्याकडं आलं, हे एक विशेष आहे.
बरोबर.
आणि कोणी मेसवाल्याच्या फायद्यासाठी काही जेवायला येत नाही, चांगलं वाटतं, व्यवस्थित वाटतं म्हणून जेवायला येतात प्रत्येकजण आणि चांगलंच देतो आम्ही, काही भेसळ वगैरे आजपर्यंत केली नाही, करणार नाही. आणि त्याच्यामुळं रुपया राहिला तरी आम्हाला फायदेशीर ठरतो, तर भविष्यात त्याचा चांगला फायदा होतो. त्याच्यामुळं होईल तेवढं चांगलं काम. आणि सकाळी 10ला जेवण सुरू झाल्यानंतर 2:30-3 वाजेपर्यंत जेवायला येतात लोकं आणि 2:30-3ला बंद करतो परत. आणि संध्याकाळी परत 5ला स्वयंपाक सुरू होतो. 5ला स्वयंपाक सुरू झाल्यानंतर 7ला जेवायला येतात मुलं बाहेरचे गेस्ट वगैरे. ते तर 9:30-10 वाजेपर्यंत चालतं संध्याकाळी. तर महिन्यातून फक्त एकच सुट्टी असते, एक टाईम ते. आम्हाला सुट्टी वगैरे काही नसते. आता 15 वर्ष झाले, 14-15 वर्ष झाले व्यवसाय करतो ना, सुट्टी हा प्रकार नाही.
कंटिन्युअस काम चालू.
कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू काम चालू आहे. सुट्टी देताच येत नाही मेसला, कारण गैरसोय होती मेंबरची. जी लाईन असते ना ती तुटते, सुट्टी देतच नाही.
म्हणजे कामामध्ये कंटिन्युटी ठेवतात आणि अन्न हे श्रेष्ठ दान आपण मानतो.
हां
तर खूप चांगलं काम करताय. अगदी माफक दरात विद्यार्थ्यांना, बाहेरून येणारे विद्यार्थी इकडे अट्रॅक्ट होतात, तुमच्याकडे जेवणासाठी येतात आणि चांगली सेवा तुम्ही पुरवतायत, हेच तुमच्या यशाची पावती आहे खरं तर.
हां.
सर, आपण समाजकार्य याला धरून समाजकार्य देखील करता, गावाकडे तुमच्या काही संस्था वगैरे पण आहेत, तर त्याबद्दल पण जाणून घ्यायचं.
मी 2008 साली शिवशक्ती सांस्कृतिक सामाजिक मंडळ म्हणून गावात स्थापन केलं. सामाजिक सेवेचं एक वेड लागल्यावर झाले आणि असं मनात येतं काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे.
व्यास.
त्याच्यामुळं मी 2007-8पासनं रामनवमीचा उत्सव असतो त्यावेळेस आमचं तरुण मंडळ, शिवशक्ती तरुण मंडळ 2000 ते 2500 लोकांचा स्वयंपाकाचं काम करतं दरवर्षी. आज जवळजवळ 8-9 वर्ष झालं ते एक काम करतो. गावात सामाजिक उपक्रम घेतो आम्ही, डोळ्याचं शिबिर, रक्तदान, किंवा शालेय साहित्य पुरवणे, पुस्तकं वाटायला देणे, कंपास देणं गरजूंना, विद्यार्थ्यांना, किंवा आमचा काही वाढदिवस असला तर इतर तर आता बाकीच ठिकाणी आम्ही पाहतो. आता मी एक वर्षापासून एक सामाजिक सेवेच्या भावनेतून एक पक्षातसुद्धा काम केलं, एक वर्ष दीड वर्षानं आजुका करतो, क्रांतिकारी शेतकरी पक्ष म्हणून जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम करतो. त्याच्या माध्यमातून सुद्धा बरेचसे कामं केले. गावात एक आड होता, त्याच्यावरती एक सेफ्टी डोअर बसवलं, एक 25,000 एकदम धोकेदायक होतं. अशा सामाजिक सेवेतनं भरपूर म्हणजे इंटरेस्ट असतो. तर आता आम्ही पाहिलं की वाढदिवसाला लोक बरेचसं फ्लेक्स बोर्ड कोणी नेता येणार असला तर लाखो 2 लाखांनी खर्च करतात. तर आम्ही ठरवलं आहे या 3-4 वर्षापासून एखाद्या आश्रम, वृद्धाश्रम, अनाथ आश्रम, शाळामध्ये जाऊन आपला वाढदिवस किंवा असं सेलिब्रिटी काय असेल तर तिथं साजरा करायचं. काय गरज आहे त्या लोकांना ते तिथं द्यायचं. एका वेळेस ब्लँकेट वाटले होते खांडगावमध्ये रोहिदास आश्रम शाळा आहे ना तिथे. त्याच्यानंतर मग वाढदिवसाच्या वेळेस 1 जानेवारी वाढदिवस झाला, त्यावेळेस कोणताही खर्च न टाळला सगळा खर्च आणि एक 5-7 हजार रुपये चं सामान, टावेल, खाऊ असं वगैरे तिथं जाऊन वाटलं मी 50-60 जणांना आश्रमशाळेत. असं म्हणजे सामाजिक सेवेचं पण पाळतो आणि सहकार्य करण्याची लय आवड आहे पहिल्यापासून. शहरामध्ये आल्यापासून कोणी आलं गावाकडून, कुठला आला, कोणत्या प्रांतातला आला, तर सहकार्य ही भावना असते आणि सगळ्यांना सहकार्य करतो जे होईल.
हा उपक्रम खरंच चांगला आहे, कारण वाढदिवसावरती आपण बरेचसे पैसे खर्च करत असतो विनाकारण, केक कापणं वगैरे, यात आपला वेळही जातो आणि पैसाही खर्च होतो. परंतु या व्यतिरिक्त जाऊन आपण आणखी काय करू शकतो की वाढदिवसासाठी जो खर्च करणार आहोत तोच गरजू व्यक्तींसाठी जर खर्च केला किंवा अनाथांबरोबर आपण ज्यावेळी आपला वाढदिवस साजरा करतो तो आनंद खूप वेगळा असतो आणि दुसऱ्यांनाही आनंद देणारा असतो. तर ही खूप चांगली कल्पना आहे तुम्ही जी राबवत आहे, त्याबद्दल तुमचे आभारच मानून.
याचबरोबरीने समाजाचं आपणही काहीतरी देणं लागतो, याच उद्देशानं सामाजिक उपक्रमही राबवण्याचं महत्त्वपूर्ण काम साईनाथ घोरपडे करत असतात.